ते मासे घेऊन आलाय.
हे खाडीमध्ये जाळी टाक, ही शेंडी शेंडी.
शेंडी मासे पकडतात.
मासे पकडायचे.
अच्छा, सापडले की नाही?
सापडली, थोडीशी भेटली.
अच्छा अच्छा.
आमच्या केरवाडी शिरोड्या लिलाव भरते या पायाला.
मासे न्यायला आलो इकडे शिरोडा केरवाडी.
आम्ही मासे न्यायला आलो शिरोडा केरवाडी. हां, आम्ही रोज येतो त्याला.
8 वाजता इकडे ताजे ताजे मच्छी भेटतात. लिलाव सुरू होणार आहे आणि हे शिरोडा केरवाडी.
होडीचे मासे येणार आहेत, ते लिलाव होणार आहे, ते आम्ही आता घेऊन जाणार शिरोड्या.
घेऊन येतात.
होडीत घेऊन येतात तसे मासे आम्ही घेतो.
कोणकोणत्या प्रकारचे मासे असतात तिथे?
सगळ्या प्रकारचे, सावनाळो, बांगडो, इसवण, खापी, पापलेटा, सुंगट, गोलमी.
आता इथून तुम्ही बोलला तर म्हापसा बिपसा लांब लांब जाता. तुम्ही इथून कसं जाता लांब?
हा, गाडी येत.
गाडी?
हो.
गाडी
गाडी येत घेऊन जातो टेम्प्यात.
अच्छा, टेम्पो मध्ये जाता.
हो.
मग दिवसभर माल खपतो का तो?
दादा. खोपतो.
खपूनच येतात संध्याकाळचं?
संध्याकाळचे चार थोडे विकतो, थोडे ह्या करतो.
घरी?
बर्फात घालतो.
अच्छा.
कोणती मच्छी आली?
बांगडे आले.
अरे बापरे, ताजे ताजे.
आणि अशा पद्धतीने कावड करून न्यावं लागतं आपल्याला तिकडे.
अरे वा.
ऑप्शनसाठी.
अच्छा, ऑप्शन.
म्हणजे असं 2-3 दिवस मासे नसतं आपल्या, जायचं ताजे सकाळी.
ताजे ताजे इथे केरवाडी.
तुम्ही दिवसातून एकदा जाता दिवसामधून?
नाही, एकदा.
रात्री किती जाता?
3ला जातो, 9 वाजेपर्यंत घरी.
मग दिवसभर काय बाकीचे उद्योग?
काय नाही, रिकामी.
निवांत.
निवांत.
अच्छा, मग आता हे कोणत्या मासे पकडण्याची पद्धत आहे तुमच्या जाळीने?
बांगडे, सौंदाळे.
नाही, ही कोणती पद्धत?
पद्धत कोणती? एंड का?
बुडाव म्हणतात त्याला.
बुडाव म्हणतात त्याला. अच्छा, तुम्ही वर्षानुवर्ष तुमचा हाच व्यवसाय?
मासेमारी.
वर्षानुवर्ष हाच व्यवसाय?
नाही नाही, वेगवेगळा बदलत असतो मासेचा, वेगवेगळा बदल.
हा. अच्छा, पाठीमागे कोणते बोट आले तिकडे?
बांगड्यांची.
आता फक्त बांगडाच मिळतात तिथे?
बांगडेच भेटणार.
कोळंबी.
दाखव दाखव. हे काय काय आहे आपलं? कोळंबी आणि खेकडा.
दादा, ह्या खेकड्याला काय म्हणतात? कुर्ल्या.
कुर्ले आणि कोळंबी.
कोळंबी, अरे वा.
पापलेची जाळी वेगळी. हा, प्रत्येकाला जाळी वेगळ्या.
अच्छा, मग आज तुमचं नियोजन काय होतं? काय काय पकडायचं?
आता सध्या बांगडेच पकडायचं.
अच्छा.
सध्या इसवण नाही भेटणार.
सध्या काय बांगड्याचा भाव चालू आहे आता मार्केटमध्ये?
सध्या बांगड्याचा मार्केट भाव 15 रुपये, 20 रुपये.
अच्छा अच्छा.
20 रुपये पर नग, एका नगनुसार. मग 3000 रुपयाचं, 2500 3000 रुपयाचं पेट्रोल लागतं तुम्हाला. आणि तेवढं तुमचं निघतं का? म्हणजे तुमचा खर्च, तुमचा दररोजचा पर डे जाऊन तुमचा लेबर कॉस्ट?
कधी निघतो, कधी निघत नाही.
आणि बाकी काय प्रॉब्लेम येतात?
बाकी तसं काय प्रॉब्लेम नाही. जाळी खडकाला लागली तर फाटून जातात.
अच्छा अच्छा.
प्रॉफिट होतो.
मग
पण मेहनत भरपूर आहे, मेहनत भरपूर, कष्ट भरपूर आहे आणि पाण्यामध्ये काम करायचं म्हणजे खूप मोठी कष्ट असते. हां, मला तुम्ही पावसाळ्यामध्ये काय करता? पावसाळ्यामध्ये बंद असतं का?
जाळी रिपेरिंगचं काम.
अच्छा,
फक्त जाळी रिपेअरिंगचं काम?
फक्त पावसात 3 महिने.
म्हणजे मेंटेनन्स आपलं काय काम असेल ते करायचं.
मेंटेनन्स.
अच्छा अच्छा. मग त्यावेळेस सोर्स ऑफ इन्कम काय दुसरा?
तेवढंच.
दुसरं इन्कम काही नाही. 3 महिने काही नाही.
का खाडीतले मासे वगैरे चालू असतात त्यावेळेस?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही. 3 महिने इन्कम काही नाही.
अच्छा.
8 मध्ये मध्ये.
मागे अजून एक बोट आलेली आहे, बघू आता इथे लागते का.
हां. श्रीदेवी बक यक्षिनी माऊली प्रसाद. प्रसाद. कोणते मासे आहेत? बांगडा. इकडे बांगडाच, इकडे बांगडा. कोणते मासे सापडले? कोणते मासे?
बांगडा.
बांगडा. कोणते आहेत? बांगडा. खेकडा. कोणते मासे आहेत? बांगडे आलेत. आता हे कुठे जाणार? आनंदी रेस्टॉरंटला.
अच्छा,
मापसाला जाणार घेऊन. चला आता एक कोळंबी आणि बांगडे आणि हे बाकीचे मासे.
अरे 1000 रुपये, 1100 रुपये, 11.5, 12, 12.5, 13, 14.5, 14.5, 15, 15.5, 16, 2000, 2100, 2150, 2200 रुपये, 2200, 2250, 2200,
काढा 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 तुमचा मासा.
2250 दोन वाघ, 2250.
2250 रुपयाला गेलेले आहेत.
इकडे गेलेले बघा. हे आजचा भाव आहे हा आपला सेकंड दादा
तिकडे बांगडे बांगडे गेलेले आहेत. आता इकडे मोठा मासा ठेवलेला आहे 5 किलोचा. आणि बघा ताजा आहेत का बघतायत.
दोन हाडामर आहे.
1500 रुपये,
1500 रुपये.
अरे 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 दोन वार, 2700 दोन वार, 2800 रुपये, 29, 3000, 3050, 3100 रुपये, 3150, 3200 रुपये, 3250, 3250, 3300, 3350,
1600 रुपये, 17, 18, 19, 2000, 2100 वार, 2100 दोन वार, 2150, 2150, 2150, 2200, 2 2200, 3,
2200 रुपयाला गेलेला आहे. आता दुसरा
650 रुपये, 650 रुपये. ताजो करकरीत असा तो.
500 रुपये, 600 रुपये. थांबा, उठवू नका भाऊ, उठवू नका भाऊ.
500 रे. अरे 1500 रुपये, 1600 रुपये,
तुका बरो नाही त्याला सोमतो ते होय.
ताजे आहेत ते बघून घे.
1600 दोन वार, 1600 दोन वार, हा 1650, 1700 रुपये, 1700 दोन वार, 1750,
तुका काय फोन करशाल हा? ऐकान घेऊचाही नाही तर हा? ती व्हरता जी टका नाही तर हा 600 रुपये राहिलो. तुका नको जरा ती व्हरता पाचू नाही तर व्हरता असा.
घरकडेच तो मासो
1750 दोन वार, 1700.
दोनही घालायचं सगळे घालायचं सगळे.
आणि हा
15 1400 रुपये.
नाही, ही जरा अर्धा वटा नको,
मोठं बांगडो
ते नको.
अर्धा वटा जरा उगीच कोणाचे पैसे घेऊ नये फुकट.
1450,
उगीच नेऊन आरतीला परतून ते पाठी ठेवते.
15
अरे 800 रुपये, 850, 900, 950, 1000, 1050, 1100, 11.5, 12, 1200, 12.5, 13, 13.5, 14, 1400 दोन वार, 1400 दोन वार, 1400.
1550, 16. 3 ते घातले, आणखी घातले.
झाले झाले तितके, ती बरी नाही, अर्धवटा उगीच नको.
700 रुपये गोबऱ्या सकट. हा अरे 500 रुपये गोबऱ्या सकट.
अरे 500 रुपये, 550, 550, 600, 650, 700, 750, 800,
600 रुपये गोबऱ्या सकट.
50 करा.
850, 850, 900, 900 दोन वार, 950, 1000, 1000 दोन वार, 1000.
6 ओ वाढता गो. 650, 650 वाढता गो. 700 रुपये. 700 ते नाही तर परत 700 3. मालकीन, मालकीन 700 रुपये. मालकीन 700 रुपये.
मासो गॅरंटी
नाही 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 ती वरता
एडिट करतलो.
शेवटी मालकीने ठरवायचं द्यायचं की नाही.
याच्यावर फेसबुकवर घालायचं.
नको, मी फोन केल्यावर मासो परतून घेतलेलो असा.
ए, ह्या पुकार, ह्या पुकार, ह्या पुकार. चला, हायडीन डन झालेलं आहे.
होय पुकार 1600, 1650, 1700.
अरे 1000 रुपये, अरे 16.